वडिलांच्या मेहनतीने उभा केलेला पक्ष गेला, मुख्यमंत्री पद गेलं, पक्षाचं चिन्ह गेलं, जीवाला जीव देऊन लढणारे शिवसैनिक गेले. जे हिंदुत्व हिंदुत्व करत होते त्या हिंदुत्वाची माळ खोट्याला अटकून हिरवं वस्त्र धारण केलं ते uddhav thakre. शेवटची त्यांची बॅटल म्हणतात ना की शिवसेनाचा जीव म्हणजे त्या पोपटा, shivsena नावाच्या पोपटाचा जीव हा BMC मध्ये अटकलेला आहे. तर तो BMC मध्ये अटकलेला जीव राहील का? uddhav thakre यांची shivsena BMC election जिंकेल का? नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. मित्रांनो, व्हिडिओकडे वळण्याआधी तुम्ही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमचं एक लाईक आणि एक सबस्क्रिप्शन मला मोटिवेट करतं की मी वेगवेगळ्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवू, जेणेकरून मला पण एक मोटिवेट राहील की नाही लोक आपल्याला सपोर्ट करतात आणि मी पण वेगवेगळ्या टॉपिकवरती तुमच्यासमोर व्यक्त होऊ शकेल. मित्रांनो, व्हिडिओकडे वळण्याआधी प्लीज एक लाईक आणि एक कमेंट तुम्ही नक्की टाकू शकता की तुमचं मत काय हे तुम्ही कमेंटमध्ये टाकसाल तर मला कळेल की नेमकं लोकांचा ओघ कुठे चालला आहे. शिव्या द्यायच्या असेल शिव्या कमेंटमध्ये द्या. मला माहिती आहे की मॅक्झिमम लोक शिव्या देण्यासाठी येतात. काही चांगलं वाटत असेल तुम्हाला, माझ्या बोलण्यातल्या कोणत्या गोष्टी आवडल्या असेल तर त्या लिहा आणि तुमचं मत काय BMCमध्ये काय होईल हे तुम्ही सांगा, कारण की शेवटी तुमच्या निर्णयानेच इलेक्शनचा रिझल्ट बाहेर पडतो. चला तर व्हिडिओकडे वळू. व्हिडिओकडे वळण्याआधी म्हणजेच व्हिडिओवरतीच आलो आहे आपण, पण त्याच्या आधी मी तुम्हाला काही फॅक्ट्स सांगू इच्छितो. तुम्हाला माहिती असेल की 2017 पहिले BMCबद्दल बोलू की BMC नावा म्हणजे shivsena नावाच्या पोपटाचा जीव uddhav thakre गटाचा, की BMCमध्ये काय आहे मित्रांनो, 70,000 करोडची BMC आहे. 70,000 करोड बजेट. भारतातले 12 राज्य असे आहेत की ज्यांचं बजेट हे मुंबई एवढं नाही. तर मित्रांनो, मुंबई तुमच्या हातात असणे काय आणि महाराष्ट्र हातात असला काय सारखंच आहे. जर तुमच्या हातात मुंबई नसेल तर महाराष्ट्र हातात असून सुद्धा तुम्हाला ते फील येणार नाही की यार, ते म्हणतात ना की सगळं काही खाल्ल्यानंतर थोडंसं गोड पाहिजे, ते गोड जर नसेल ती मुंबई तर तुम्हाला महाराष्ट्र राज्य करत असताना सुद्धा तुम्हाला वाटेल की काहीतरी कमी आहे. त्यामुळे BJP आणि बाकी पक्षसुद्धा नेहमी मुंबईवरती ताबा मिळवण्याचा प्रयत्न करतात. गेले 20-25 वर्ष झाले त्या मुंबईवरती शिवसेनेचा एक छत्र राज आहे, shivsena, उद्धव ठाकरेंची shivsena. मित्रांनो, मुंबईचा विकास झाला नाही झाला या गोष्टीवरती आपण जाऊ नये. मुंबईचा विकास किती केला, अजूनही मुंबई एवढी फायनान्शियल कॅपिटल ऑफ इंडिया असून रस्त्यावरती गड्डे आहे की गड्ड्यात मुंबई हे कोणाला माहीत पडत नाही. उद्धव ठाकरेंना त्या गोष्टीची काही घेणं देणं नाही. असं म्हणलं जातं की 70% 70,000 करोडपैकी 15 ते 20% आरामशीर आरामशीर. ते नारायण राणे बोलतात ना, नवीन मर्सिडीज गाडी घेतली मी विचारलं का इन्कम टॅक्स दाखवली का, इन्कम टॅक्स दाखवला का? नाही. हे दाखवावं लागतं का? म्हणजे हे पण माहिती नाही, पण त्या गोष्टी नंतरच्या नंतर जलासा सोडू. तर मित्रांनो, 2017मध्ये जे इलेक्शन झालं होतं BMCचं, त्याच्यामध्ये BJP आणि shivsena हे याच्या आधी एकत्र लढायची. BJPला उपमहापौर, शिवसेनेला महापौर, आणि BJPचं काही चालत पण नव्हतं, कारण की त्यांचे कॅन्डिडेट्स कमी असायचे, सीट्स कमी मिळायचे आणि निवडून आले लोक कमी असायचे. त्यामुळे एक छत्र राज जो होता तो शिवसेनेचा होता. आणि जोपर्यंत बाळासाहेब ठाकरे हयात होते तोपर्यंत BJPची ब्र करण्याची हिंमत पण नव्हती की बाळासाहेब ठाकरे यांच्या विरोधात जाऊन मुंबई महानगरपालिकेमध्ये समसमान वाटपाच्या गोष्ट करतील. ते उद्धव ठाकरेंनी केली, ते सोडा. चला, तर 2017मध्ये जी BMCचं इलेक्शन झालं होतं त्याच्यामध्ये shivsena आणि BJP हे पहिल्यांदाच close to close, close to close लढले. म्हणजे काय झालं तर BJP आणि shivsena हे वेगळे लढले आणि shivsena या पक्षाला एकूण 84 जागा मिळाल्या. तर BJP यांनी अनप्रेसिडेंटेड 30-35 जागावरून डायरेक्ट 82 जागापर्यंत मजल मारली, डायरेक्ट 82 जागापर्यंत मजल मारली आणि नेक टू नेक कॉम्पिटिशन झाली. त्यावेळेसुद्धा आशिष शेलार हे खूप जास्त इंटरेस्टेड होते की आपण शिवसेनेची सत्ता हटवून आपलं सरकार बनवा. पण महाराष्ट्रातल्या सरकारला उद्धव ठाकरेंचा पाठिंबा होता आणि devendra fadanvis यांची जी सद्गुण विकृती देवेंद्र फडणवीसांना आहे, त्यांनी ही जागा किंवा शिवसेनेला हे महानगरपालिका गिफ्ट दिली आणि म्हटलं की आम्ही बघू फक्त की भ्रष्टाचार होतो नाही होत, आम्ही फक्त बघू दुरून, कंट्रोल करू. पण तसं होत नसतं. ठीक आहे, ज्या गोष्टी झाल्या त्या झाल्या. पण 84 सीट्स uddhav thakre यांच्या शिवसेनेने लढल्या तर 82 सीट्स ह्या BJPने जिंकल्या. आणि जर तुम्हाला वोट शेअर सांगायचा मी प्रयत्न केला तर एक अप्रॉक्सिमेटली सांगतो, मागे पुढे असू शकतं, तुम्हाला जर कल्पना असेल तर तुम्ही सुद्धा व्हिडिओ बॉक्समध्ये टाका. तर shivsena uddhav thakre यांना 28.32% मिळाली तर BJPला 27.33%, म्हणजे 1% मताचा फरक होता आणि शिवसेनेच्या 2 जागा जास्त होत्या. मित्रांनो, आता जर तुम्हाला मी एक गोष्ट सांगितलं की महाराष्ट्रामध्ये किंवा मुंबईमध्ये काय परिस्थिती आहे, मुंबईमध्ये तुम्हाला लोकसभेच्या वेळेस माहिती असेल, लोकसभेच्या मध्ये BJPचा किंवा राष्ट्रीय काँग्रेसची अजितदादा पवारांची आहे किंवा eknath shinde साहेबांची shivsena यांचा दारुण पराभव मुंबईतच नाही तर अख्ख्या महाराष्ट्रात त्यांचा दारुण पराभव झाला. पण त्यानंतर झालेल्या विधानसभेमध्ये BJP आणि eknath shinde साहेबांनी मायक्रो मॅनेजमेंट केलं आणि मुंबईमध्ये सुद्धा मॅक्झिमम जागा जिंकल्या. पण मित्रांनो, आपण एक गोष्ट नक्कीच लक्षात ठेवायला हवी की uddhav thakre अजूनही, उद्धव ठाकरेच्या ज्या निवडून आलेल्या 20 जागा आहेत त्यातल्या 10 जागा ह्या मुंबईच्या आहेत. म्हणजे अजूनसुद्धा 50% ताकद, म्हणजे अजूनसुद्धा uddhav thakre यांच्या शिवसेनेला मानणारा मोठा वर्ग हा मुंबईमध्ये आहे. आता या मोठ्या वर्गामध्ये कोण मायनस झालं आणि कोण प्लस झालं याच्याबद्दल आपण डिस्कशन करणार आहोत. आणि तुमचं मत काय हे नक्की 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 कमेंट बॉक्समध्ये सांगा मित्रांनो. तुमचं मत तुम्ही मांडत जा, मत मांडायला शिका, किंवा मला शिव्या द्यायच्या असल्या शिव्या द्या, काही हरकत नाही, पण तुमचं मत मांडा. फक्त शिव्या थोडंसं शालीन भाषेमध्ये शिव्या द्या, याचा शिव्याचा अर्थ नाही की काही, पण फक्त थोडंसं चांगलं नाही वाटत आहे ना? ओके, ठीक आहे. तर मित्रांनो, आता जर आपण हा विचार केला तर ओके, मी तुम्हाला आता परत नंबर सांगतो की कोणती पॉप्युलेशन किती टक्के आहे. जवळपास असं म्हणलं जातं की मराठी नंबर हा महाराष्ट्रामध्ये किंवा मुंबईमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर कमी झाला आहे. हा, तो कमी झाला आहे हे नक्कीच झाला आहे. मराठी माणूस हा मुंबईमधून बाहेर फेकला गेला आहे आणि बाहेर कोणाच्या काळामध्ये फेकला गेला आहे, uddhav thakre यांनी जाणून बुजून का मराठी माणसांना बाहेरच्या काळामध्ये फेकलं गेलं नाही, याची आपल्याला ॲनालिसिस करावं लागेल, याचा आपल्याला चर्चा करावं लागेल. कारण की गेल्या 20 वर्षापासून तर सरकार तुमची होती, त्यामुळे मराठी माणूस जर हद्दपार झाला असेल तर याला जिम्मेदार कोण, जो सरकारमध्ये असेल तो की जो सरकारमध्ये नव्हताच तो, याचा आपल्याला विश्लेषण नक्कीच करावं लागेल. तर मराठी माणूस हा जवळपास मुंबईमध्ये 26 ते 30% दरम्यान समजला जातो. एक्झॅक्ट नंबर कुणालाच माहीत नाही, कारण की जेव्हा सेन्सस जेव्हा होता तर पण आपण जातीवरून किंवा जातीवरून आकडे मोजत नाही, धर्मावरून आकडे मोजतो वगैरे, पण मराठी माणूस अमराठी माणूस हे कसं लक्षात घेसाल तुम्ही? तर मराठी बोलणारा माणूस, महाराष्ट्रातला माणूस, मूळचा माणूस आपण मराठी समजतो, त्यामुळं जवळपास तो 26 ते 30% दरम्यान महाराष्ट्र मुंबईमध्ये आहे, जवळपास 26% असं समजला जातो. पण आपण एक अप्रॉक्सिमेटली 3-4%चा आपण एस्टिमेशन देऊ. त्यानंतर जर तुम्हाला म्हटलं तर मुस्लिम पॉप्युलेशन 20% मित्रांनो, मुस्लिम पॉप्युलेशन ही मुंबईमध्ये 20% आहे. त्याच्या खालोखाल SC ST schedule caste schedule ट्राईबचे population जवळपास 5 ते 7%, पण कुणी कुणी आकड्यानुसार म्हणतात की जवळपास 12% पॉप्युलेशन सुद्धा आहे. तर याचे आकडे परफेक्ट कोणाजवळच नाही, मी तुम्हाला एक अप्रॉक्सिमेशन सांगतोय आणि या आकड्यांमधून काय बाहेर येईल हे तुम्हाला सांगतो. त्यानंतर हे मोबाईल ठेवून देतो मित्रांनो सध्या. त्यानंतर तुम्हाला माहिती असेल की मुंबईमध्ये नॉर्थ इंडियन आहेत, साऊथ इंडियन आहेत, गुजराती आहेत, बिहारी आहेत, उत्तर प्रदेशचे आहेत, लोक काम करण्यासाठी येतात, इथे सेटल होतात आणि अशा प्रकारचे मुंबई एक डायव्हर्स ग्लोबल शहरसारखं निर्माण झालं आहे, जिथे सगळ्या समाजाचे, सगळ्या धर्माचे, सगळ्या वर्णाचे, सगळ्या प्रकारचे लोक येतात आणि मुंबईमध्ये काम करतात आणि मुंबई ज्याला मायानगरी आपण ड्रीमची नगरी म्हणतो, तिथे आपले स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात. मित्रांनो, 2017च्या निवडणुकीमध्ये तुम्हाला माहीत असेल की फक्त आणि फक्त 1%चा फरक होता. बीजेपीकडे मॅक्झिमम जे नॉर्थ इंडियन लोक किंवा ज्याला म्हणतात अमराठी लोक होतात ते गेले, पण अमराठीमध्ये मुस्लिम लोक हे बीजेपीकडे तेव्हाही गेले नाही, आजही जाणार नाही आणि उद्याही जाणार नाही. आता इथे कॉम्बिनेशन काय बदललंय? खरंच uddhav thakre हे BMC निवडणूक हरू शकतात का? आणि हरताल तर कसे हरतील किंवा जिंकतील तर कसे हरतील? अजूनही मराठी माणूस जो मुंबईमध्ये आहे ते बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाचा आदर करतात आणि त्यामुळे uddhav thakre यांच्याविषयी त्यांना सहानुभूती आहे. मित्रांनो, सहानुभूती असून होत नाही, उद्धव ठाकरेचं कर्तृत्व तसं लागेल, पण उद्धव ठाकरेच्या नावाखाली जी एक मोठी वोट बँक त्यांच्या मागे उभी राहिली आहे ती वोट बँक म्हणजे मुस्लिम. आज महाराष्ट्रामध्ये मुस्लिमांचा सगळ्यात मोठा नेता जर कोणता असेल तर तो uddhav thakre. ते जनाब uddhav thakre म्हणतात. तुम्हाला माहिती असेल वक्फ बोर्डावरून त्यांनी माघार घेतल्यानंतर, वक्फ बोर्डावरून त्यांनी ॲबस्टेन केल्यानंतर तुम्हाला एक गोष्ट माहिती असेल की uddhav thakre साहेबांच्या मातोश्री समोर जाऊन सगळ्यात पहिले आंदोलन झाले. आजपर्यंत कोणत्याही व्यक्तीची हिंमत नाही झाली की मातोश्री समोर जाऊन आंदोलन करायचे, पण उद्धव ठाकरेच्या काळात त्या गोष्टी झाल्या.
कारण की तुम्ही आमचे मतं घेतलेत. गद्दार अशा प्रकारचे नारे देण्यात आले. तुम्ही eknath shinde साहेबांना आणि त्यांच्या लोकांना गद्दार म्हणता, 50 खोके एकदम ओके. मुस्लिम समाज हा तुमच्या घरासमोर म्हणायला लागला, आमचं वोट घेतलं आणि गद्दार केली, गद्दार. त्या गोष्टीचा आपल्याला विचार करावा लागेल मित्रांनो. पण मॅक्झिमम जी 20% अराउंड 17 ते 18, 17, 18, 15, 16 जे पण काही पॉप्युलेशन असेल जवळपास 16-17% वरती, ती पॉप्युलेशन उद्धव ठाकरेच्या मागे ठामपणे उभी आहे मित्रांनो. जर उद्धव ठाकरेच्या मागे एवढी पॉप्युलेशन जर ठामपणे उभी असेल आणि जवळपास 26-27% मराठी वोट्सपैकी जर 25% वोट uddhav thakre मागे गेले तर जवळपास हे 40% वोट होतात मित्रांनो, 40-45% वोट होतात. हे मित्रांनो आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यासोबत SC STची मोठी पॉप्युलेशन उद्धव ठाकरेकडे जाऊ शकते, कारण की काँग्रेसची तिथे कुठल्याही प्रकारची ताकद नाही आणि बाकीच्या पक्षांची पण कमी कमी ताकद असल्यामुळे आजकाल वोटर्स खूप स्ट्रॅटेजिकली वोट करतात आणि जिथे विनिंग कॉम्बिनेशन बनतं तिथेच मत देण्याचा प्रयत्न करतात. तर मित्रांनो ही जर मोठ उद्धव ठाकरेंना बांधता आली, एक तरफ एक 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 एका बाजूने मराठी माणूस, दुसऱ्या बाजूने त्यांचा जो आता आवडीचा मतदार आहे तो म्हणजे मुस्लिम मतदार, ज्यांच्यासाठी त्यांना जगायचं आहे, ज्यांच्यासाठी त्यांना झगडायचं आहे, ज्यांच्यासाठी त्यांना सगळं काही करायचं आहे तो मतदार, आणि तिसरीकडे म्हणजे जो बाकी मतदार जो त्यांच्यासोबत येईल तो असं 5-7-10% तोही असू शकतो कमी जास्त प्रमाणावरती. तर uddhav thakre ही एक मोठ बांधून uddhav thakre खरंच BMCवरती परत येऊ शकतात. आता BJPकडे मोठा मतदार कोणता आहे? BJPकडे मराठी माणूस मतदान तिथे करतो असं नाही की BJP Ashish Shelar कोण आहेत, मराठीच आहेत. तिथे BJPची माणसं कोण आहेत, मराठीच. अमित साटम कोण आहेत, मराठीच आहेत. महाराष्ट्रात राहणारे सगळेच मराठी हो. उद्धव ठाकरेंनी मराठी माणसांचं काय हे त्याला पेटंट घेतलं आहे का, असं नाही आहे ना. uddhav thakre म्हणजे मराठी नाही, uddhav thakre म्हणजे महाराष्ट्र नाही, uddhav thakre म्हणजे shivsena पण नाही. आता shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे उबाठा शिरा झाली आहे ती आता shivsena eknath shinde साहेबांकडे. तर मित्रांनो सांगायची गोष्ट एकच की हे कॉम्बिनेशन आहे उद्धव ठाकरेंचं, हे सक्सेसफुल झालं. आता raj Thackeray हा फॅक्टर खूप मोठा होऊ शकतो. raj Thackeray जर कदाचित हा प्लॅनही असू शकतो, ते म्हणतात ना ट्रोजन हॉर्स, तुम्हाला तो पिक्चर माहिती असेल की त्याच्यासमोर ते लाकडाचे मोठमोठाले घोडे नेऊन ठेवतात, ते घोडे 3 दिवस 4 दिवस तिथेच राहतात, मग ते सैन्य ते घोडे आतमध्ये घेऊन जातात आणि मग त्या घोड्यातून सैन्य बाहेर पडतात आणि त्या राज्याचा कायापालट होतो, त्या राज्य बर्बाद आणि विध्वंस होतं, विध्वंस होतो त्या राज्याचा. तर अशा प्रकारची काही गोष्ट उद्धव ठाकरेसोबत होणार का? कारण की raj Thackeray हे कधी विसरणार नाही. ज्यावेळेस अमित ठाकरे हे राज ठाकरेंचे सुपुत्र हॉस्पिटलाइज होते त्यावेळेस राज ठाकरेंचे 6 नगर परिषद सॉरी पार्षद नगरसेवक ना पार्षद फोडण्याचं काम हे उद्धव ठाकरे यांनी केलं होतं. आणि uddhav thakre हा ट्रस्टवर्दी माणूस नाही हे raj Thackeray यांना माहिती आहे. uddhav thakre यांना कोणताच माणूस सहन होत नाही हे raj Thackeray यांना माहिती आहे. त्यामुळे raj Thackeray त्यांच्यावरती कम्प्लिटली रिलाय करतील का? आणि raj Thackeray सोबत आल्यानंतर raj Thackeray ज्या सीट्स मागतील त्याच्यावरती मुस्लिम्स त्यांना वोट करतील का? वक्फ बोर्डाचा नियम असो, भोंगे खाली करण्याचा नियम असो, बाकी अजून कोणते असो, त्याच्यावरती raj Thackeray यांचे ज्या प्रकारचे ओपिनियन होते तेव्हा मुस्लिम समाज त्यांना मत देईल का? मुस्लिम समाज uddhav thakare यांना मत नक्कीच देईल, पण मुस्लिम समाज हा राज ठाकरेला वोट देईल का? हा मराठी माणूस जो uddhav thakare आणि raj Thackeray यांना सोबत पाहू इच्छितो तो मोठ्या प्रमाणात एक होईल आणि 25 पैकी जवळपास 20-22% समाज हा uddhav thakare आणि raj Thackeray यांना मतदान करेल.
पण मित्रांनो, लढत ही खरंच होणार आहे. This is the final battle. हा शेवटचा वॉर आहे. याच्यात पानिपत कोणाचं होतं हे आपल्याला बघावं लागेल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, मुंबईच्या BMC महानगरपालिकेमध्ये कोणाचा वर्चस्व होईल, कोणाचा झेंडा लागेल, हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.